गुरसाले आदत मैदानाचा गट क्रमांक 20 पळताना आपल्याला दिसला आणि मित्रांनो, या गटामध्ये काटाकीर लढत झाली. बघताय दोन गाड्यांमध्ये सुपरफास्ट गाड्या धावत आहेत मित्रांनो. डावीला बघताय तेजा आहे आणि ह्या साईडला मित्रांनो सर्जेराव आहे आणि भैया ड्रायव्हर विरुद्ध विठ्ठल नाना एक मैत्रीपूर्ण लढत मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटली. आणि मित्रांनो, निकाल रेषेवरती आपण बघायला गेलो तर काटाकीर लढत झाली, परंतु मित्रांनो सर्जेराव आणि जो सोबत नंदी होता ते नंदी जबरदस्त पाडले आणि मित्रांनो या जोडीने निकालावरती निकाल घेतला. आणि मित्रांनो, आज नानांच्या तेजाची आणि सोबत नंदी होता त्याची हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच दोन्ही नंदी कमबॅक करतील, कारण मातब्बर नंदी आहेत. आणि खरंच मित्रांनो चांगला पडला होता तेजासुद्धा, परंतु आज सर्जेरावसुद्धा मित्रांनो तुफान पडला. सोबत जो आदत नंदी आहे त्याने सुद्धा चांगली साथ दिली. नानांच्या तेजाला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो सर्जेरावला आणि सोबत नंदी आहे त्याला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.